हाय फ्रेंड्स, तर चला आज आहे nagpanchami, आज आपण जाणार आहे नागोबा पूजन करायला. तर आज आमच्या सगळ्या शेजारी लवकर तयार झाले होते आणि माझंच उरकत नव्हतं. मी आज मस्तपैकी थोडासा वेळ घेतला होता आवरायला आणि आम्ही वारुळाजवळ गेलो. nagpanchamiची आज वारुळाची पूजा करायची असती ना. आज आमचा कुठं पर्टिक्युलर 32 शिराळा आहे, त्यामुळं आमच्याकडं काही जिवंत नाग भेटत नाहीत. मग आपल्यासारख्यांनी फक्त वारुळाचीच पूजा करायची असती. अशा वेळेत मग आम्ही वारुळाला गेलो, वारुळाची पूजा केली आणि तिथं वारुळाची पूजा करत असताना त्याला दूध लाह्या वाहिल्या, नागोबाराया आमचं रक्षण कर, सतत वर्षभर आमची काळजी घे भाऊराया, असे म्हणून त्याला आळवणी केली. आणि तिथून आम्ही सगळं नागोबाचं वारुळ पूजन केलं. वारुळ पूजन करून बऱ्याच बायका गेल्या होत्या, पण आम्हाला वेळ झाला होता, त्यामुळे आम्ही फक्त चौघीच होतो. आमचं वारुळ पूजन चालू होतं. निरंजन शूट करत होता, इथं पिल्लीची मजा चालली होती. आम्ही अशा पद्धतीनं पूजन करत होतो आणि हे सगळं पूजन करता करता आता वेळ झाली होती आमच्या प्रदक्षिणेची. तर आता नारळाला आम्ही दूध लाह्या वाहिलेल्या होत्या आणि अशा पद्धतीनं आमच्या दूध लाह्या वाहून झाल्यानंतर आम्ही आपलं वारुळाची पूजन करून झाल्यानंतर वारुळाला आता फेरा मारणार आहे. तर नागोबाचं पूजन करण्याची परंपरा आपल्यात पूर्वपार आहे, पण काही लोक आता वारुळाला जात नाहीत, तर ते घरचे घरी करतात. तर निसर्गाचं संरक्षण आणि संवर्धन करणं हे तर आपलं काम आहेच, आणि त्याबरोबरच आपण हे सगळं रीतरिवाज आणि सण वार परंपरा हे आपल्या आपण जपल्या पाहिजेत आणि आपल्या मुलांना पण शिकवल्या पाहिजेत, असं माझं ठाम मत आहे. तर अशा पद्धतीनं इथं आमचं वारूळ पूजन झालेलं आहे. निरंजनची मस्ती चालू आहे आणि थोड्या वेळात आम्ही इथं प्रदक्षिणा नारळाला वारुळाला करून घेणार आहोत. आणि प्रदक्षिणा करताना पण आपण त्याला आळवायचं असतं. वर्षभर आपली भाऊ असा भाऊराया माझं रक्षण कर, माझ्या कुटुंबाचं रक्षण कर, अशा काहीतरी आपण रीतभात पाळायचे असतात. त्याला बोलवून घ्यायचं असतं, त्याचं संरक्षण करायचं असतं. आजच्या दिवशी आपण कुठलंही वाईट काम करायचं नसतं आणि जेणेकरून त्याला त्रास होईल किंवा त्याला दुखापत होईल, इजा होईल. तर अशा पद्धतीनं वारुळाचं पूजन करून नागोबाला आळवून त्याच्याबरोबर आपलं रक्षणाचं बंधन घेऊन ही आपण पूजा करायची असते. आज वारूळ पण आम्हाला छान मिळालं होतं की जेणेकरून आम्हाला तिथं प्रदक्षिणा घेता येत होती, की असं नेहमी भेटत नाही, थोडं चालता येत नाही मोकळ्या पायांनी, पण तरी पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आणि छान पद्धतीनं आमची nagpanchamiची पूजा आटोपून घेत होतो. हे सगळं आटोपताना खूप वेळ लागला, कारण थोडंसं वारुळाला लांब प्रदक्षिणा झाली, कारण पायात नसल्यामुळं काही चालता येत नव्हतं तिथं नीटचं. आणि अशा पद्धतीनं आम्ही हे नागोबा पूजन केलेलं आहे. आता नमस्कार करून एकीमेकीला आम्ही हळदी कुंकू वगैरे करणार आहोत. तर हळदी कुंकू झाल्यानंतर अशा पद्धतीनं सगळे हळदी कुंकू एकमेकांना देत आहेत. हे वाण घ्यायचं असतं, हे फार महत्त्वाचं असतं. आणि हळदी कुंकवाचा मान सुवासिनींना मिळतो. तर तो आपण एकमेकींना द्यायचा आहे, घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीनं nagpanchamiला आपण सगळ्यांनी मिळून वारुळाला जायचं असतं, वारुळाची पूजा करायची असती, भावाचा उपवास करायचा असतो. आणि हे सगळं पूजन झाल्याच्या नंतरच मग आपण सगळ्यांनी उपवास सोडायचा असतो. तर आता आम्हाला झाली होती गडबड आणि सगळ्यांचे उपवास सोडायला भूक लागलेली होती सगळ्यांना जोरदार. तर अशा पद्धतीनं नागोबा पूजन झालेलं आहे, वारुळाचं पूजन झालेलं आहे आणि आम्ही सगळ्याजणी अशा आता घरी जाणार आहोत. आम्हाला भूक लागलेली होती, पिल्लू दमवत होती म्हणून तिला आम्ही काहीतरी नादी लावत होतो. आणि चला, अशा पद्धतीने माझी nagpanchami पूर्ण झाली. बाय, भेटू पुन्हा.